नमस्कार, मी रमाकांत हजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील खेड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या महाराष्ट्रामध्ये जो विषय चालू आहे मराठा आरक्षणाचा, तर त्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सगळ्यात अग्रभागी असलेलं गाव धाराशिव जिल्ह्यातील हे खेड. याच गावानं पहिल्यांदा प्रत्येक राजकीय पुढाऱ्याला गावात प्रवेश बंदी केली होती आणि त्याच गावात आज आपण आलेलो आहोत. कारण वीस तारखेला मनोजदादा जरांगेचा जो मुंबईकडं मार्च चालू आहे, त्या मार्चचं या ठिकाणी नियोजन चालू आहे आणि त्या नियोजनची माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर तुमचं नाव सांगा.
ज्ञानोबा भागवत गरड.
तर तुम्ही आज बैठक घेतली आणि नियोजन केलं आहे की वीस तारखेला मनोज जरांगेसोबत तुमच्या गावातून जायचं असं नियोजन झालेलं आहे. तर असं किती जण जाणार आहेत तुम्ही, त्याविषयी काय सांगता येईल?
एक साधारणतः शंभर एक यु युवकांची तयारी सध्या झालेली आहे. ही संख्या वाढण्याची शक्यता आहे.
वाहनाची व्यवस्था काय केली?
वाहनाची एक पन्नास एक पन्नास ते साठ ट्रॅक्टर आता रेडी झाले आणि त्याची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आणि एक टेम्पो घेतला आहे, घरची केळी सप आपलं ते चक्को, पुन्हा चिवड्याचे एक दहा पाच पोती चिवडा तयार खाण्यापिण्या आणि एक चार पाच क्विंटल गहू दळून घेतला आहे, ती टेम्पोमध्ये टाकून समजा ही जी फळ फळावं संपल्यानंतर चिवडा आहे, चिवडा संपल्यानंतर पुन्हा स्टोव घेतला, गॅस घेतला आणि ही तयारी करून आम्ही मुंबईकडे जाण्याचं निश्चित केलेलं आहे.
म्हणजे खाण्या खाण्यापिण्याचं साहित्य त्यासाठी एक टेम्पो, म्हणजे ट्रॅक्टर घेऊनच निघायचं निश्चित केलं आहे.
ट्रॅक्टर ट्रॅ ट्रॅक्टर टेम्पो, पुन्हा एक पिकअप आहे, ती सामानासाठी खास पिकअप घेतला आहे.
अरे आता तुम्ही निघालेत आणि याला जे काय आर्थिक खर्च आहे, जे खर्च होणार आहे त्याची काय व्यवस्था केलेली?
गावातून आमच्या बरेच दानशूर लोक आहेत, तरी त्यांनी सगळ्यांनी या खास जाण्याच्या नियोजनाच्या करता पैसे जमा करायला सुरुवात केलेली
सकल सकल मराठा समाजानं ही खर्चाचं म्हणजे उचललेलं आहे.
आहे. खर्चाच्या जॉ जबाबदारी घेतलेली आहे सकल मराठा समाजाने. डिझेल ही स्व जेवढ्यांनी स्वतःची वाहनं ट्रॅक्टर स्वतःचा ती स्वतःच डिझेल टाकणार आणि ही खाण्यापिण्याची व्यवस्था मात्र सकल समाज करणार आहे.
बरं, आता तुम्ही मुंबईला निघालेत जरांगे पाटलासोबत, तर गुणरत्न सदावर्ते यांनी एक पोलीस डिपार्टमेंटला निवेदन दिले की या मराठ्यांना मुंबईला येऊ येऊ देऊ नये म्हणून. आणि एक पाटील, कोणते तरी पाटील आहेत, त्यांनी पण हायकोर्टात याचिका दाखल केली.
मग आता त्या कोर्टाची, हायकोर्टाची किंवा त्या पोलीस डिपार्टमेंटची तुम्हाला भीती ही काय वाटत नाही का? आता तुम्ही निघाले
काय नाही, आजपर्यंत मराठ्यांचा इतिहास आहे, कुठल्याही संकटाला मराठा सामोरा गेलेला आहे आणि कुठल्याही संकटाला मराठा भीत नाही. त्याच्यामुळं ही किरकोळ आहे याचिका म्हणा, अगर येऊ नाही देणं म्हणा, ही किरकोळ मराठा समाजासाठी किर लढवाई आहे मराठा समाज. त्याच्यामुळं असल्या किरकोळ बतावणीला, किरकोळ धमकीला, किरकोळ या ह्याला भेट नाही मराठा. कुठल्याही कसल्याही परिस्थितीला सामोरा जाणारा हा मराठा समाज पहिल्यापासून आहे.
म्हणजे कोणी
छत्रपतींचे संस्कारच झालेले आहेत मराठा समाजावर, त्याच्यामुळं कुठल्याच ह्याला अडचणीला घाबरणाऱ्यापैकी मराठा नाही आहे.
म्हणजे कोण सुप्रीम कोर्टात जाऊ, कोण कुठं जाऊ, ही जनता हीच शेवटचं कोर्ट, शेवटची अदालत असते.
अदालत.
तर त्यामुळं तुम्ही ठाम आहेत, काही जरी अडचण आली तरी मुंबईला जाणार
मुंबईला जाण्यासाठी आम्ही ठाम आहोत आणि आम्ही कुठल्याही कशाही परिस्थितीमध्ये मुंबई आम्ही गाठणारच आणि शासनाला आम्ही आमचा मराठा समाज का आहे हे दाखवूनच देणार आम्ही.
आणि आरक्षण घेऊनच येणार आता.
आरक्षण घेऊनच आम्ही येणार. जरांगे पाटील जोपर्यंत माघार घेत नाही तोपर्यंत आमची माघार नाही. ते जे म्हणतील ती पूर्व दिशा राहणार आमची.
आपल्या गावामध्ये गावामध्ये इतरही समाज आहेत, ओबीसीमधलेही समाज, त्यांचा पाठिंबा कसा आहे किंवा
ओबीसी समाज सुद्धा पूर्ण आमच्या पाठीशी आहे. आमचं त्यांचं काही वैरत्व नाही, काही खुनशीपणा नाही, काही नाही. त्यांचा पूर्ण पाठिंबा आम्हाला मराठा समाजाला आहे आणि आम्ही बंधुभावाप्रमाणे आज आजपर्यंत वागलोत आणि पुढेही वागणार आहोत.
मी प्रकाश महादेव गवाड, खेड. बैठक झाली, त्यामध्ये आपण जायचं कसं आणि काय व्यवस्था करायची, जेवणाची सोय, दवाखाना, प्रत्येक माणसाचे खर्चाचा प्र जी काय नियोजन आहे ते गावकऱ्याबरोबर आम्ही नियोजन करून नियोजन केलं आहे. पन्नास पन्नास साठ ट्रॅक्टर निघणार आहे मुंबईला.
मुंबईला.
पन्नास साठ ट्रॅक्टर, एक मोठी ट्रक आहे, एक पिकअप आहे, एक दोन बारक्या गाड्या आहेत त्या. त्याच्यात आमची समधी सोय म्हणजे खाण्यापिण्याची व्यवस्था करून निघणार आहोत.
नाव सांगा आणि खेडमधून काय काय नियोजन केले मुंबईचं, त्याविषयी काय सांगताय?
माझं नाव श्याम हरिदास गवाड. खेड गावामधून मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आमचं आराध्य दैवत असलेलं मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथे आमरण उपोषण करणार आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी खेड गावामधून शंभर ते दीडशे ट्रॅक्टरचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये खाण्यापिण्याची सर्व सामग्री घेतली जाईल, राहण्याची व्यवस्था गाडीमध्येच केली जाईल, पाणी सोय ही त्याच्यामध्येच केली जाईल आणि शंभर ते दीडशे ही ट्रॅक्टर जी जाणार आहेत त्याच्यासाठी रीतसर आम्ही कलेक्टर साहेबांना परवानगी मागण्यासाठी ह्या एक दोन दिवसामध्ये दोनशे ट्रॅक्टर घेऊन धाराशिवला आम्ही जाणार आहोत आणि त्यांना आम्ही परवानगी मागणार आहोत की जेणेकरून आम्हाला मुंबईला जाण्यासाठी मार्ग मोकळा होईल.
परवानगी द्यावी. म्हणजे अं, किती पन्नास ट्रॅक्टरचं मुंबईला जायचं नियोजन आहे?
शंभर ते दीडशे ट्रॅक्टर जाईल आणि दोनशे ट्रॅक्टर घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांना परवानगी मागणार आहोत.
एक खर्चाचं नियोजन कसं केलं आहे सगळ्या?
खर्चाच्या नियोजनासाठी आम्ही प्रत्येक घरातून ज्यांना जे काही शक्य आहे, फुल नाही फुलाच्या पाकळीच्या स्वरूपात आम्ही त्यांना ज्यांना काही देण्याची इच्छा आहे आम्ही गावामध्ये रॅली काढून त्यांना ज्यांना काय त्या दानपेटीमध्ये टाकायचं आहे ते दानपेटीमध्ये प्रत्येक घरातून त्यांचाही त्या समाजासाठी काहीतरी खारीचा वाटा असावा यासाठी त्यांच्याकडून आम्ही मदत मागणार आहोत. त्याच त्याचबरोबर त्यांना ज्यांना कोणाला अन्नधान्य जे काही द्यायचं आहे ते देखील देऊ शकतात.
आज बारा जानेवारी जिजाऊ जयंती आणि जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी मराठा अ, सकल मराठा समाजातील युवक एकत्र येऊन यांनी मुंबईला जायचं नियोजन केलेलं आहे. त्यांचं कसं नियोजन आहे काय आपण दाखवलेलं आहे. आणि हे खेडगाव की मराठा आरक्षणामध्ये आणि मनोजदादा जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यामध्ये जिल्ह्यातलं अग्रेसर असं गाव आहे. आणि याच गावानं पहिल्यांदा राजकीय पुढाऱ्यांना बंदीचा बोर्ड लावला होता आणि त्यानंतर जिल्हाभरामध्ये बोर्ड ल- लावले गेले. आणि या ठिकाणी आपण यांचं काय नियोजन आहे हे आपल्या प्रेक्षकासाठी दाखवलेलं आहे. मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.